आज ashadhi ekadashi. पंढरपुरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सपत्नीक महापूजा केली. दरवर्षी आषाढी एकादशीला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सपत्नीक श्री विठ्ठल रखुमाईची महापूजा करत असतात, अशी परंपरा चालत आली आहे. पण या परंपरेलाही एक मोठा इतिहास आहे. तो काय आहे सांगते. ही परंपरा सुरू कधी झाली याबद्दल इतिहासकारांमध्ये दुमत आढळून येतं. काही जण छत्रपती शिवाजी महाराजांचे दाखले देतात, तर काही जण pandhapur हे आदिलशाहीत असल्याचा संदर्भ देतात. पण पुढच्या काळामध्ये जेव्हा पेशवाई आली तेव्हा बाजीराव पेशव्यांनी विठ्ठल देवस्थान समिती स्थापन केली. ही समिती स्थापन केल्यानंतर त्या समितीकडूनच पूजा केली जाऊ लागली अशी माहिती मिळते. त्याचबरोबर अठराशे चाळीसच्या दरम्यान विठ्ठल पूजेचा मान सातारा गादीकडे आल्याचाही उल्लेख मिळतो. तर त्यानंतरचे दाखले मिळतात ते ब्रिटिश व्यवस्थेच्या काळातले. ब्रिटिशांच्या काळात वार्षिक दोन हजार रुपयांचं अनुदान हे विठ्ठल मंदिराला मिळत होतं. याशिवाय कलेक्टर, प्रांत अधिकारी अशांना विठ्ठलाची पूजा करण्याचा मानही तेव्हा दिला जायचा असं सांगितलं जातं. त्यानंतर संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाल्यानंतर मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाणांनी महापूजा केली होती की नव्हती याचे संदर्भ मिळत नाहीत. पण दुसरे जे मुख्यमंत्री होते ते म्हणजे मारोतराव कन्नमवार यांना आषाढी एकादशीला पंढरपूरमध्ये पूजेचा मान मिळाल्याचे उल्लेख आहेत. विठ्ठल मंदिर समितीमध्ये ते उल्लेख सापडतात. पुढे पासष्ट साली महसूल मंत्री म्हणून राजाराम बापूंनी विठ्ठल पूजा केली होती. त्यावेळी काही लोकांनी धर्मनिरपेक्ष राज्यात सरकारने अशा प्रकारे पूजा अर्चा करणं योग्य नाही असं म्हणत या पूजेला विरोधही केला होता आणि त्या विरोधात आंदोलनही पुकारलं गेलं होतं. त्यामुळं एकाहत्तर साली मुख्यमंत्र्यांच्या हस्ते इथली पूजा काय होऊ शकली नाही. योगायोग म्हणजे याच्याच पुढच्या वर्षी म्हणजेच एकोणीसशे बहात्तर मध्ये महाराष्ट्रामध्ये मोठा दुष्काळ पडला होता. विठ्ठलाची पूजा बंद झाल्यानेच दुष्काळ पडल्याचा त्यावेळी समज झाला आणि मग मुख्यमंत्री असणाऱ्या वसंतराव नाईकांना भेटण्यासाठी शिष्टमंडळ आलं. पुन्हा पूजा चालू करावी अशी विनंती त्या शिष्टमंडळांनी मुख्यमंत्र्यांकडे केली. त्यानंतर त्र्याहत्तर साली महाराष्ट्र शासनाने पंढरपूरचं हे विठ्ठल मंदिर आपल्या ताब्यात घेतलं आणि त्यानंतर या मंदिरासाठी विशेष कायदा मंजूर करण्यात आला. त्या कायद्यानुसार मंदिराचं कामकाज चालू लागलं आणि त्र्याहत्तर मध्ये विठ्ठल पूजा करण्याचा मान मुख्यमंत्र्यांकडे आला. पण तरीही एकोणीसशे त्र्याहत्तर, एकोणीसशे चौऱ्याहत्तर आणि पंच्याहत्तर मध्ये देवस्थानचे जे पंच होते त्यांच्याच वतीने इथली महापूजा झाली. विठ्ठलाची शासकीय पूजा करण्याच्या परंपरेवरती जेव्हा शिक्कामोर्तब झाला आणि तो मान त्या त्या वेळच्या मुख्यमंत्र्यांकडे आला. एकोणीसशे शहात्तर साली मुख्यमंत्री होते शंकरराव चव्हाण, त्यांनी महापूजा केली. त्यांच्यानंतर वसंतदादा पाटील मुख्यमंत्री होते, वसंतदादांकडे हा मान आला. तेव्हा वसंतदादा पाटलांनी वारकऱ्यांच्या मागणीवरनं pandhapur सोबत देहू आणि आळंदीचा यात्रा करही रद्द केला होता. त्यानंतर शरद पवार मुख्यमंत्री झाले. पवारांनी देखील आपल्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये शासकीय पूजा चुकवली नाही. इंटरेस्टिंग म्हणजे पवारांच्या काळात त्यांच्या पुलोद काळापासून राज्याला मुख्यमंत्री पदाबरोबरच उपमुख्यमंत्री पदही मिळालं होतं. मग युती शासनाच्या काळात उपमुख्यमंत्र्यांनाही पूजा करण्याचा मान मिळाला. फरक एवढाच होता की तो मान कार्तिक एकादशीच्या वेळेसचा मिळाला. म्हणजेच आषाढी एकादशीला पूजा ही मुख्यमंत्र्यांनी करायची आणि कार्तिकी एकादशीला पूजा ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते करायची अशी पद्धत तेव्हापासून सुरू झाली. युतीच्या काळापासून ती पद्धत सुरू झाली. असो, मग आला ऐंशीचा काळ, जेव्हा महाराष्ट्राला पहिल्यांदाच एक मुस्लिम मुख्यमंत्री लाभले आणि ते म्हणजे barrister A R Antulay, Abdul Rahman Antulay. ते महाराष्ट्राचे आठवे मुख्यमंत्री होते. मूळचे ते कोकणातले. अंतुलेंचं मुंबई विद्यापीठ आणि लंडनमध्ये शिक्षण झालं आणि मग त्यांनी बॅरिस्टरची पदवी मिळवली आणि राजकारणात आले. बासष्टच्या आसपास ते महाराष्ट्राच्या सक्रिय राजकारणामध्ये उतरले. एकोणीसशे बासष्ट ते शहात्तर या दरम्यान ते विधानसभेचे सदस्य होते. शहात्तर ते ऐंशी या दरम्यान ते राज्यसभा राज्यसभेचे सदस्य होते. त्यानंतर ऐंशी मध्ये अंतुले पुन्हा विधानसभेवरती निवडून आले आणि एकोणीसशे ऐंशी ते जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी पर्यंत ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती राहिले. बॅरिस्टर अंतुले हे मुस्लिम समाजातले होते. त्यांच्या काळात आलेल्या आषाढी एकादशीला प्रश्न असा निर्माण झाला की मुस्लिम समाजातील व्यक्तीने पंढरपूरच्या विठ्ठलाची शासकीय पूजा कशी करायची? तेव्हा अशी चर्चाही सुरू झाली होती. तेव्हा काय झालं, अंतुले यांच्याऐवजी त्या काळच्या महसूल मंत्री होत्या रजनी पाटील, त्यांच्या हस्ते विठ्ठलाची शासकीय महापूजा पार पडण्यात आली. दुसऱ्या वर्षी जेव्हा पुन्हा ashadhi ekadashi आली तेव्हाही पुन्हा रजनी पाटलांना या महापूजेचा मान देण्यात आला. असो, नंतर मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले, पण त्यांच्या कार्यकाळात मुंबईत रमाबाई आंबेडकर नगरमध्ये गोळीबार झाला. तेव्हा दलित संघटनांनी जोशींनी विठ्ठलाची पूजा करू नये म्हणत त्यांना विरोध केला. तेव्हा शहाण्णव सालची पूजा मुख्यमंत्री जोशींच्या हाती काय करता आली नाही. असंच घडलं आर आर पाटील उपमुख्यमंत्री असताना. डाऊ कंपनीचा विषय तेव्हा पेटला होता. हबप बंडातात्या कराडकर यांनी आर आर आबांना कार्तिक एकादशीची पूजा करू देणार नसल्याचा इशारा देत आंदोलन पुकारलं. तेव्हा आर आर आबांना पूजा करण्याचा मान मिळाला नाही. तेव्हा बबनराव पाचपुतेंनी ती पूजा केलेली. दोन हजार अठरा मध्ये मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती काही संघटनांनी मुख्यमंत्र्यांना पंढरपुरात विठ्ठल पूजा करू देणार नाही अशी भूमिका घेतली. तेव्हा वारकऱ्यांच्या सुरक्षिततेला धोका निर्माण होण्याची शक्यता दिसली आणि यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आषाढीला म्हणजे आषाढी एकादशीला पंढरपूरला न जाता घरीच वर्षा बंगल्यावरती ही शासकीय महापूजा केली होती. दोन हजार वीस मध्ये कोरोनाच्या परिस्थितीमध्ये तेव्हाचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पत्नी रश्मी ठाकरे यांच्या हस्ते ही महापूजा होती. तर कार्तिकी एकादशीला उपमुख्यमंत्री पदावर असलेले अजित पवार यांनी सपत्नीक विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा केली होती. एकनाथ शिंदेनी देखील त्यांच्या कार्यकाळात सपत्नीक विठ्ठलाची महापूजा केली होती. शासकीय पूजेचे हे किस्से सोडले तर पंढरपूरच्या विठ्ठलाच्या दर्शनावर अनेक राजकारण्यांचेही किस्से आहेत. एकोणीसशे त्रेपन्न मध्ये भारताचे माजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू पंढरपुरात आले होते. दर्शनाला विठ्ठल मंदिरात प्रवेश करताना त्या उंबऱ्यावरती ते ठेचाळले. या घटनेनंतर अनेकांनी अपशकुन होईल असा दावा केला, पण तरीही नेहरूंनी दर्शन घेतलं. पण जिथं त्यांना ठेच लागली, ठेचाळले, विठ्ठल मंदिरातला तो दगडी उंबरा पाडून नवीन बसवण्यात आला. तसा दगडी उंबरा आता फक्त रुक्मिणी मंदिरात पाहायला मिळतो.
त्यानंतर भारताच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी एकदा पंढरपुरात आलेल्या. त्यांनी सकाळी पाच वाजता इथं सभा घेतली, नंतर विठ्ठलाची पूजाही केली. पूजेनंतर त्यांच्या आचार्यांनी त्यांच्यासाठी नाश्ता तयार केला होता, पण त्या नाश्त्यामध्ये अंडी देखील होती. काही वेळाने नाश्ता पाहून त्यांच्या लक्षात आलं की आज एकादशी आहे आणि विठ्ठलाचे भक्त एकादशी निमित्त उपवास करत असतात, मांसाहारही करत नसतात. लगेचच इंदिरा गांधींनी तो नाश्ता कॅन्सल केला आणि फक्त दूध पीत त्यांनी उपवास केला. आणखी एक प्रसंग म्हणजे भारताचे माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री देखील पंढरपुरात विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी आले होते, पण तेव्हा ते विठ्ठलाचं दर्शन न घेताच परत गेले. तेव्हा पंढरपुरात कॉलराची साथ होती. कॉलराची लस टोचल्याशिवाय पंढरपुरात प्रवेश नव्हता. त्यावेळी लाल बहादूर शास्त्रींनी लस टोचण्यासाठी विरोध केला. मी आयुष्यात कोणतीच लस टोचली नाही, त्यामुळे आत्ताही टोचून घेणार नाही असं म्हणून शास्त्रीजींनी स्टेशनवरूनच विठोबाचं दर्शन घेणं पसंत केलं आणि तिथूनच ते परत गेले. आणखी एक असाच किस्सा म्हणजे वसंतदादा पाटील यांच्या पत्नी शालिनीताई पाटील यांनी भोळ्या दादांना पुन्हा मुख्यमंत्री करा, मुख्यमंत्री झाले तर मी पाच तोळ्याचं मंगळसूत्र घेऊन येईल असा नवस त्यांनी पंढरपुरात विठ्ठल मंदिरात बोलून गेल्या. काही काळाने दादा पुन्हा मुख्यमंत्री झाले आणि शालिनीताई पाटलांनी तो नवस पूर्णही केला. असे बरेच किस्से, अशा आठवणी तुम्हाला सांगितल्या गेल्या. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी, किस्सांसाठी लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.